शानदार दमदार क्वालिटी चिक्स, अहिल्या ॲग्रो मनमाड. मी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस, वार मंगळवार. आज बघा आपल्याकडं दोन हजार चिक्स आलेले आहेत. हजार चिक्सची डिलिव्हरी झालेली आहे लोकलमध्ये. आणि हा बघा, हा हजार चिक्स जात आहे रतलामला. संध्याकाळी ट्रॅव्हल आहे, ट्रॅव्हलने हा पक्षी रतलामला जाणार आहे. हे बघा, पक्षी लवकर आले म्हणून आपण त्यांना मस्तपैकी टमाटे वगैरे कापून टाकलेले आहे. हे बघा, मस्तपैकी खात आहे. बरेचसे टमाटे त्यांनी संपवलेले आहे. हे बघा, खाण्यामध्ये हे सर्व पक्षी व्यस्त झालेले आहेत. एकदम क्वालिटी चिक्स, प्रॉपर व्हॅक्सिन झालेलं, म्हणजे ज्यांचे माता पिता चांगले ते पक्षी एकदम सुदृढ. तर काही लोकांचं म्हणणं असतं की बाबा दोन रुपये इकडं स्वस्त बघतात, तीन रुपये इथं स्वस्त बस भेटतात. त्यांना मी सांगू इच्छितो की दादा, दोन रुपये वाचल्याने जर तुम्ही दोन रुपयेवाल्याकडे जात असाल पण दोन तो दोन रुपये तुम्हाला कमीत कमी सहा हजार सात हजार रुपये नुकसानीत घालणार हे शंभर टक्के. कसं तुम्हाला सांगतो, जे लोक मार्केटला स्वस्त पक्षी विकतात, एक तर ते मिक्स ब्रीड असतं किंवा दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये सेक्सिंग करून मेल वीस पंचवीस टक्के काढून घेतलेले असतात. तिसरी गोष्ट, त्याला प्रॉपर पहिलं व्हॅक्सिन झालेलंच नसतं. अशा अनेक गोष्टी आहे. किंवा पक्षी ब्रीडिंग केलेला असतो, जो चांगल्या वेटचा आहे तो पक्षी बाजूला केला जातो आणि ज्याचं वेट कमी आहे असा पक्षी बाजूला केला जातो. अनेक कारणं आहे, शोधली तर दहा कारणं मी तुम्हाला सांगू शकतो. ह्या गावरांमध्येच सहा वर्षाच्या अनुभवावरून दोन हजार अठरापासून मी या गावरान पक्ष्यांमध्ये काम करतोय. कावेरी गावरानमध्ये असंख्य अनुभव आले, आले लक्षात. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे जर दोन रुपये वाढवा लागले पण शंभर टक्के तो पक्षी दहा दिवस पंधरा दिवस लवकर तयार होणार. गॅरंटेड माल असेल तर गॅरंटेड लवकर पक्षी हा तयार होतो. आणि जर तुम्ही स्वस्तात गेलं तर तो तेवढा महाग शंभर टक्के तुम्हाला हा पडणार आहे. हे बघा, आपल्या शॉपमध्ये हा पक्षी उतरवलेला आहे. अहिल्या ॲग्रो मनमाडचं हे ऑफिस आहे.
त्या बाजूला आपला कटिंग शॉप आहे फ्रंटला. बघा इथं पिंजऱ्यामध्ये हे पक्षी, इथं हा शॉप आहे. फ्रंटला हे दरवाजा तुम्हाला दिसत असेल. हे पाठीमागे ऑफिस आहे, ऑफिसमध्ये ठेवलेले आहे. इथं फॅन चालू आहे आणि फ्रंटला दरवाजाने काय झालं, दुपार झाल्यानंतर हे बघा हे ऊन येतं. तसं ऊन आलं म्हणजे टेम्परेचर वाढतं, त्यामुळे पक्षी इकडं हा ठेवलेला आहे हवाशीर. मस्तपैकी हा खातोय, खेळतोय, एकदम छान बागडतोय. हे बघा तुम्ही. काय झालं, टरूर टरबूज उपलब्ध न झाल्यामुळं आपण टमाटे टाकले, काही मटकी पण टाकलेली आहेत. हे बघा याच्या खाली मटकी तुम्हाला सापडेल, हे बघा दिसते का? हे बघा कसे टोच मारून खात आहे. म्हणजे आत्ता आलेल्या दोन तासापूर्वी ट्रॅव्हलिंगमधून पक्षी तर एकदम फ्रेशमध्ये खातोय, मस्तपैकी बागडतोय. हे असे छान पक्षी आहे आणि पक्षी टाकायचीच नाही तर उचलायची आपण शंभर टक्के गॅरंटी देतोय. आपले बरेचसे व्हिडिओ पण आलेले आहे या संदर्भात. कारण स्वतः आपण माल खरेदी करतोय, त्याच्यामुळं विक्रीचंही होलसेल ज्यांना विकायचं आहे त्यांचं टेन्शन गेलेलं आहे. आता लोक म्हणतात खरंच गॅरंटी आहे का? मी शंभर टक्के नाही, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हजार टक्के गॅरंटी देतोय. तर कावेरी माल तुम्ही टाका, अहिल्या ॲग्रोकडून पक्षी घ्या, माल टाका, शंभर टक्के मी तुमचा माल उचलणार म्हणजे उचलणार ही सोशल मीडियावरती तुम्हाला गॅरंटी देतोय. आणि आज असंख्य लोक सापडतील तुम्हाला, नांदगाव सापडतील, सिन्नरपर्यंत, झाडी, मनमाड, कुंदलगाव, कानडगाव अशा बऱ्याचशा भागामधून आपण माल उचलतोय आणि सप्लाय देतोय. डेली आपलं रुटीन चालू आहे माल पोच करण्याचं, त्याच्यामुळे शंका बाळगण्याचं काही बाळगण्याचं काही कारणच नाही आहे. माझाही तो धंदा आहे आणि तुम्ही जर धंदा करत असेल तर आपण एकमेकाला पूरक आहोत, त्यामुळं माल उचलायचं टेन्शन घ्यायचं काही काम नाही. शंभर टक्के आपण माल उचलू. तर बघा हा एकदम क्वालिटी चिक्स आहे आणि अशाच व्हिडिओ काढला आहे, चिक्स तुम्हाला दर्शन होईल. शंभर टक्के तुम्ही चिक्स बुकिंग करणार असाल शंभर टक्के बुकिंग करा, काही अडचण नाही. एकदम फ्रेश, वजनदार, चांगल्या क्वालिटीचा अतिउत्तम असा चिक्स आम्ही तुम्हाला देतोय. तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind.
Ganesh complex, Malegaon Chaukoli, police चौकीच्या मागे, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. हे चिकन कटिंग मशीन आहे. जर कोणाला कटिंगसाठी असं मशीन पाहिजे असेल तर आपल्याकडं अजून एक मशीन उपलब्ध आहे. शंभर टक्के मशीन आणि काटा जर कोणाला पाहिजे असेल व्यवसायासाठी, ज्यांचा सेल चांगला आहे त्यांना सेम असेच मशीन दिले जाईल. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Jai Hind, Jai Maharashtra केला पण एक विषय सांगायचा राहून गेला. तर काय झालं आहे, मागं आर डीचे प्रॉब्लेम आल्यामुळं बरंचसं मालाचं शॉर्टेज झालं. रेट पडल्यामुळं बरेचसे हॅचरीवाल्यांनी काय केलं आहे तर पॅरेंट कमी करून टाकल्या. मार्केटला चिक्स कमी येत आहे, दर पण वाढलेले आहे. पण महत्त्वाची सूचना एक आहे की बरेचसे लोक इकडून तिकडून चिक्स मागवत आहे आणि खूप खराब क्वालिटीचे चिक्स मार्केटमध्ये आलेले आहे. बऱ्याच जणांनी मला व्हिडिओ आला तर मी शेअर पण केला आहे. दोन महिने झाले, अर्धा अर्धा किलो वजन आहे, त्याच्यात मेल कमी आणि एकदम वेगळीच क्वालिटी आलेली, कावेरी म्हणून घेतलेली आहे. तर कृपया जर आज तुम्ही चिक्स घेणार असाल तर शंभर टक्के जवळच्या माणसाकडून घ्या, खात्री करून घ्या. आणि जिथं खात्री दिसेल, जो खात्री देईल शंभर टक्के त्याकडून माल घ्या. एवढे सांगायचे होते. Thank you so much.